सव्वीस नोव्हेंबर हा दिवस samvidhan divas म्हणून का साजरा करतात, त्या दिवसाचा इतिहास आणि त्याचे महत्त्व काय आहे त्याविषयी माहिती जाणून घेऊया. संपूर्ण भारतीय नागरिकांच्या दैनंदिन जीवनात संविधान खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संविधान फक्त कायद्याचे पुस्तक नसून आम्ही अंगीकारलेला यशस्वी जीवन मार्ग आहे. आपला भारत देश ब्रिटिश राजवटीतून मुक्त होऊन स्वातंत्र्य मिळविण्याच्या मार्गावर होता. ब्रिटिश पंतप्रधान क्लेमंट ॲटली यांनी एक त्रिसदस्यीय शिष्टमंडळ सत्ता हस्तांतराचा कायदेशीर मार्ग, पद्धती, प्रक्रिया व साधने सुचविण्याच्या उद्देशाने भारतात पाठविले. या शिष्टमंडळाला कॅबिनेट मिशन म्हणून संबोधले गेले. सोळा मार्च एकोणीसशे सेहेचाळीस रोजी या कॅबिनेट मिशनने सत्ता हस्तांतरण करण्याची त्यांची योजना घोषित केली. भारताचा पुढील भावी राज्यकारभार चालविण्याच्या दृष्टीने संविधान निर्मितीसाठी एक संविधान सभा स्थापन करण्यात यावी असे सूचित केले. त्या प्रस्तावानुसार संविधान सभेच्या स्थापनेसाठी निवडणुका घेऊन संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली व फ्रँक अँथोनी यांच्या उपाध्यक्षतेखाली संसद भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये पार पडली. अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला निर्वाचित झालेल्या संविधान सभेच्या सर्व सदस्यांच्या सहमतीने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली. तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ध्येय व उद्दिष्टासंबंधात मूलभूत तत्त्वे संविधान सभेसमोर मांडली. सुरुवातीला संविधान सभेत एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पहिले कायदा मंत्री झाले. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली अन्य सहा सदस्यांसहित मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. मसुदा समिती ही सर्वात महत्त्वाची समिती असल्यामुळे संविधान निर्मिती करण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आली होती. त्या समितीच्या सदस्यांची नावे जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. Alladi Krishnaswami Ayyar, N Gopalaswami Ayyangar, K M Munshi, Syed Mohammad Saadulla, B N Mitter, D P Khaitan हे सदस्य होते. भारताचे संविधान म्हणजे भारताचा सर्वोच्च कायदा होय. यामध्ये मूलभूत राजकीय संहिता, त्यांची कार्यपद्धती, सरकारी संस्थांची कर्तव्य आणि त्यांचे मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे व भारतीय नागरिकांची कर्तव्य निर्धारित करतो. भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान असून काहीसे लवचिक व काहीसे ताठर आहे. आता आपण भारतीय राज्यघटनेची प्रास्ताविका म्हणजेच प्रिअम्बलची माहिती घेऊया. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकाप्रमाणे भारत देशाला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते. भारतातील सर्व नागरिकांना न्याय, समानता आणि स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला चालना देण्यासाठी प्रयत्नाची हमी देते. भारतीय लोकशाही म्हणजे भारतातील लोकांचे लोकांसाठी लोकांद्वारे चालविलेले राज्य होय. बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे शब्द प्रास्ताविकामध्ये जोडल्या गेले आहेत. एक व्यक्ती एक मत, प्रत्येक भारतीयाच्या मताचे समान मूल्य हे तत्व स्वीकारले. या संपूर्ण प्रक्रियेला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा कालावधी लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार आहेत. मसुदा समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांची फार मोठी भूमिका होती. मसुदा समितीतील त्यांचे सहयोगी टी टी कृष्णमाचारी यांनी संविधान सभेतील भाषणात असे म्हटले होते की संविधान सभेत मसुदा समितीवर सात सदस्य नियुक्त केले होते. त्यापैकी काहींनी राजीनामा तर काही परदेशात तर काही राज्याच्या राजकारणात गुंतले असल्यामुळे मसुदा समितीत सक्रिय नसल्यामुळे संपूर्ण जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर येऊन पडली. त्यांनी हे महत्त्वपूर्ण कार्य योग्य रीतीने केले म्हणून आम्ही सर्वजण त्यांचे ऋणी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकृती बरी नसतानाही अतिशय परिश्रमाने त्यांनी केलेल्या कार्याला तेजोलय प्राप्त झाले असे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी प्रतिपादन केले. संविधान सभेतील अन्य सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान निर्मितीसाठी केलेल्या कार्याची भरभरून स्तुती केली. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, भारतीय संविधान कितीही चांगले असले तरी त्या संविधानाला हाताळणारे, राबविणारे राज्यघटनेला प्रामाणिक असतील तर ते चांगले सिद्ध होईल. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना व पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे सुपूर्द केला व संविधान सभेने त्यास बहुमताने मान्यता दिली. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस नवराष्ट्राच्या निर्मितीची सुरुवात करणारा, माणसाला माणसाचे माणूस म्हणून नाते जोडणारा, भारत देशाच्या इतिहासात महत्त्वाचा दिवस असल्यामुळे हा दिवस samvidhan divas म्हणून संपूर्ण देशात सर्व स्तरांवर मोठ्या उत्साहाने साजरा करतात. जय भीम, जय संविधान. संविधान दिवसाबद्दल दिलेली माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल. बाबासाहेबांच्या कार्याची माहिती जाणून घेण्यासाठी आर प्रेझेंटेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक करण्यासाठी विसरू नका.